आंदोलन, मोर्चा, निवेदन यासाठी जमलेले माझे सर्व ज्येष्ठ सहकारी, शिवसैनिक, मार्गदर्शक, पदाधिकारी आणि या तहसीलच्या परिसरात उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, यांना हा विषय समजून घेण्याचा महत्वाचं आहे. मला आपल्या सर्वांना कळकळीचं सांगायचं आहे की एकीकडं शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, राज्यामध्ये. कर्जमाफी होत नाहीये. कर्जमाफीचं खोटं आश्वासन या सरकारने आपल्याला दिलेलं आहे आणि आता उघडपणे ते विधान भवनात सांगतात की कर्जमाफी आम्ही आता करू शकत नाही. एवढं निर्लज्ज आणि बेजबाबदार हे सरकार आहे. बरं ठीक आहे, तुम्ही जे देणार होतात असं म्हटलं होतात ते देत नाहीत. अरे पण जे शेतकऱ्याच्या हक्काचं आहे ते सुद्धा तुमचे हे महसूलचे अधिकारी आणि इथं बसणारे खुर्चीवरचे सगळे दलाल, दलाल म्हणेन मी यांना, यांनी लाटून घेतलेलं आहे तुमच्या नावाने. 2000, लक्षात घ्या ही गोष्ट, 2022-23चं अतिवृष्टीचं अनुदान आणि 2023-24चं दुष्काळी अनुदान, या दोन्ही अनुदानांची रक्कम मिळून फक्त अंबड आणि घनसावंगी तालुक्यात 1325 कोटी रुपये शासनाने वाटले. किती? 1325 कोटी रुपये मिळाले कोणाला? 50,000च्या वरची रक्कम एकाही शेतकऱ्याला मिळाली नाही. तर एक पैसे गेले कुठं? तुम्हाला सगळ्यांना लक्षात असन, आठवत असन, व्हीके नंबर नावाची एक नवीन पद्धत शासनाने काढली. त्या व्हीके नंबर मध्ये माझा महसूलच्या आणि शासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांवर स्पष्ट आरोप आहे आणि त्या या सगळ्यांना जबाबदार आहेत की त्यांनी व्हीके नंबर शेतकऱ्याचा काढला आणि त्या शेतकऱ्याच्या व्हीके नंबरवर खाते नंबर जोडला, तो स्वतःच्या कुटुंबातला कोणाचा तरी जोडला, स्वतःच्या मित्राचा कोणाचा तरी जोडला, स्वतःशी हितसंबंध असलेल्या लोकांचा जोडला आणि लाखो रुपये अनुदान तुमच्या गावचा ग्रामसेवक, तुमच्या गावचा तलाठी, तुमच्या भागातला मंडळ अधिकारी आणि माझा आरोप आहे की ह्या अंबड आणि घनसावंगीच्या दोन्ही तहसीलदार या सगळ्यांनी मिळून 50 कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप, 50 कोटीच्या पैशाचा अपहार केल्याचा आरोप आम्ही नाही करत, आम्ही नाही करत. महाडिक म्हणून उपजिल्हाधिकारी आहे, निवासी जिल्हाधिकारी जालन्याचे, त्यांनी या प्रकरणाची चौकशी केली. 80 गावांमध्ये, दोन्ही तालुक्यांमध्ये जवळपास 250-300 गाव आहेत, 80 गावांमध्ये चौकशी केली असता 50 कोटी रुपयांचा अपहार झाल्याचा त्यांनी ठपका ठेवलेला आहे आणि अजून चौकशी सुरू आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे की हा 100 कोटीच्या वरचा घोटाळा आहे आणि ह्या तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यातला प्रत्येक ग्रामसेवक आणि प्रत्येक तलाठी जवळपास त्याच्यामध्ये सहभागी आहे. त्याशिवाय एवढा मोठा घोळ त्या ठिकाणी होऊ शकत नाही. अरे ही लोक म्हणजे तलाठ्यांचं तर असं झालंय की तलाठ्यांना सुद्धा पीए हे पैसे स्वतः घेत नाहीत बरं का. यांच्या गावात यांनी एजंट ठेवलेले आहेत, यांच्या इथं कार्यालयात यांचे पीए बसतात, ते शेतकऱ्याकडून पैसे जमा करतात. प्रत्येक गोष्टीचा असा एक मला तलाठी सांगा किंवा असं एक शेतकऱ्याने मला आपल्या ग्रामस्थांनी सांगावं की पैसे घेतल्याशिवाय तलाठी एखादं काम करतो का?
पैसे घेतल्याशिवाय कुठलेच तुमच्या महसूलचे तलाठी असेल कुणी असेल काम करत नाही. हा शासनाचा पैसा पगार म्हणून उचलतात, तो पगार बाजूला टाकता आणि वरचा वर ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जे करता ते करता, काही कमी जास्त करत असाल, मला काय त्याच्याबद्दल बोलणं नाही. अरे पण जे माझ्या मायबाप शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे होण्यासाठी पैसे नाहीत लाडक्या बहिणीसाठी, आणि दुसरे एवढ्याले पैसे या तलाठ्यांनी, या गांडळ अधिकाऱ्यांनी ज्यांनी कोणी केले असतील, या माध्यमातनं माझी आता मागणी आहे की आता तर चौकशी चालूच आहे, ती चौकशी संपनच, याच्यामध्ये जे जे दोषी आढळतील ते ते तलाठी, ते ते ग्रामसेवक, ते ते कृषी सहाय्यक आणि त्यांची जबाबदारी जी असती ती तहसीलदार यांच्यावर शासनाने निलंबनाची कारवाई करून यांच्याकडून तो पैसा वसूल केला पाहिजे, त्यांच्या खाजगी संपत्तीवर टाच आणून वसूल केला पाहिजे. आणि फक्त एवढंच करून भागणार नाही, तर या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत फौजदारी स्वरूपाचे आणि सगळे सगळे दोन्ही तालुक्यातले अधिकारी घरी बसवले पाहिजेत. तेव्हा आणि तेव्हाच आपल्या शेतकऱ्यांना न्याय भेटेल. नाही तर लक्षात घ्या, मागच्या 2 वर्षापूर्वीच्या अनुदानासोबत असं झालं, आत्ताच्या पीक विम्यासोबत पण तसंच होईल. म्हणजे.